तूळ पाच ते अकरा ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. तूळ राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. तूळ राशीला हा आठवडा संतुलित जाईल. बोलण्यातील कौशल्य तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात आणि व्यावसायिक जीवनात बदल घडून येतील. तुमचे हेच कौशल्य तुमची ध्येय पूर्ण करण्याचे मार्ग खुले करून देईल. कार्यक्षेत्रात डील पक्की करण्याची तुमची जी क्षमता आहे तीच तुमची सर्वात मोठी संपत्ती असेल. तुम्ही स्वतःला एक चांगला नेतृत्व करणारा असा स्थापित कराल आणि आव्हानांना परिस्थितीनुसार हाताळाल. तुम्हाला नेतृत्व करण्याच्या भरपूर संधी मिळतील. तुम्हाला पुढे जाण्यासाठी विविध दृष्टिकोनातून संतुलित मार्ग मिळतील. तुम्ही इतरांना मार्गदर्शन आणि प्रेरित कराल. साफ विचार आणि मुत्सद्दीपणा तुम्हाला बोलण्यात मदत करेल, ज्यामुळे भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होईल. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती स्थिर असेल, पण भविष्यासाठी काही योजना बनवण्यावर जोर द्या. पैशांशी संबंधित कोणतीही मोठी समस्या येणार नाही. एखाद्या विशेष वित्तीय तज्ज्ञांकडून सल्ला घेऊन गुंतवणूक करा अथवा दीर्घकालीन गुंतवणुकीच्या योजनांचा शोध घ्या. आपल्या आवश्यकतेनुसार खर्च करा. अनपेक्षित खर्च समोर येऊ शकतात, पण ते तुम्ही शांततेने हाताळाल. त्यामुळे तुमची वित्तीय शांती भंग होणार नाही. तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात चांगले असेल, पण आराम केल्यास शारीरिक गतिविधींना अधिक ऊर्जा मिळेल. योग आणि ध्यान केल्याने तणाव कमी होईल आणि मानसिक स्वास्थ्याला लाभ होईल. आपल्या आहारावर लक्ष ठेवा. आपल्या आहारात प्रोटीन घ्या. स्वास्थ्याकडे दिलेले लक्ष केवळ शारीरिक बाबतीत नाही, तर पूर्ण आठवडाभर होणारी धावपळ यातून शांती प्रदान करणार आहे. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा रोमॅन्टिक आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्ही एकमेकांना वचन देऊ शकता. तुम्हाला जोडीदारासमोर भावना व्यक्त करण्यास आठवडा अनुकूल असेल. एकटे असणाऱ्यांना एखादी आकर्षक व्यक्ती भेटेल. तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जोड्यांना हा आठवडा सुखमय जाईल. तुमच्या नात्यातील पारदर्शकता आणि इमानदारी तुमचे नाते अधिक मजबूत बनवेल. नात्यात अशा गोष्टी करा ज्यामुळे नात्यातील गोडवा आणखी वाढेल. एकूण तूळ राशीला हा आठवडा लाभदायक ठरेल. धन्यवाद.